दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम 26 जानेवारी 2024ला जो सावली मैदानाला जो बैलगाडा शर्यतीचा बिंजोडच्या बैलगाडा शर्यतीचा भेटलेला जो मान आहे त्याच्याबद्दल सांगा आणि का स्वरूप कसं असणार आहे ते सांगा.
नक्कीच ते सांगतो. त्याच्या अगोदर नमस्कार, मी माझी माहिती सांगतो. मी रवींद्र सुदाम म्हात्रे, देसाई सावली मैदानाचा अध्यक्ष आणि माझ्या कमिटीचा पूर्ण माहिती देतो. बालराम अर्जुन म्हात्रे, देसाई गाव अध्यक्ष. परत माझ्या कमिटीत उपाध्यक्ष मधुकर पाटील मोठी देसाई, नामदेव भोईर <clears throat> खजिनदार, परत गोपीनाथ पाटील सल्लागार, अभिमन्यू पाटील सेक्रेटरी, हरिश्चंद्र म्हात्रे सहखजिनदार, अशी आमची कमिटी आहे. एक बजरंग म्हात्रे सल्लागारमध्ये आहेत आणि 5 पाड्याची कमिटी आहे. हे फक्त पदाधिकारी आहेत आणि आमच्यावरती कमसे कम 125 लोकांची कमिटी वर्ष आहे. म्हणूनच आमचे पाची पाडे एकत्र येऊन वरिष्ठ लोकांचा सल्ला घेऊन आम्ही मोठ्या उत्साहाने अड्डा जोरदार करणार आहोत. आमच्या गावाचं नाव, आमच्या देवाचं नाव चांगल्या प्रकारे <clears throat> लोक महाराष्ट्रात पोचेल त्या हेतूने आम्ही हा अड्डा जोरदार करणार आहोत.
दादा, अड्ड्याला परवानगी असताना आपल्याला शेतकऱ्यांनी कशी मदत केली?
शेतकरी ॲक्च्युली आमचे 5 पाडे आहेत, त्याच्यातून दोनच <clears throat> पाड्यांची जमीन आहे ती आणि आम्ही त्यांना सालाबादप्रमाणे विचारत असतो, पण ते नाही बोलत नाही, कारण गावचा कार्यक्रम आहे, कोणाचा वैयक्तिक नाही किंवा कुठल्या गटाचा नाही, म्हणून ते सांगतात तुम्ही अड्डा करा, पण जेव्हा अड्डा संपला ना का त्याच्यानंतर त्यांचे ते बांध वगैरे बांधून द्यावे लागतात, बाकी काहीच नाही, कारण ते लागवड जमीन आहे.
दादा, या मैदानासाठी राजकीय व्यक्ती, सामाजिक क्षेत्रातील आणि विविध स्तरातील व्यक्तींना काही आमंत्रण दिले आहेत का?
हो, इथे कसं आहे, हा 5 पाड्याचा कार्यक्रम आहे, कुठल्या पक्षाचा नाही आहे. आता आम्ही आपल्या आजूबाजूचे सर्व नगरसेवक, ते राष्ट्रवादीचे असतील, मनसेचे असतील, शिवसेनेचे असतील, सर्वांना आमंत्रण केलं आहे. परत आपले जवळचेच आमदार मनसेचे राजूदादा पाटील असतील, त्यांना आमंत्रण केलं आहे, ते सुद्धा येणार आहेत. आणि आजच मी 2 वाजता आपले लाडके खासदार साहेब आहेत श्रीकांत शिंदे साहेब, त्यांना आमंत्रण करून आत्ताच आलो आहे मी, तर ते सुद्धा येणार आहेत.
फक्त इथे राजकारणाचा स्वरूप कुठलाच कुठे देता येणार नाही.
आता दादा, फाटी आपली एवढी सुंदर आहे, आम्ही सुद्धा फाटी जाऊन बघितली, म्हणजे बॅरिकेड वगैरे कितीपर्यंत असतील?
90% बॅरिगेट आणि राहिलेला 10% तिथेसुद्धा आम्ही आता तुम्ही बघितलं असेल JCB आणि डंपर चालू आहेत, तिथे पण एक बाण टाकून देणार, त्याच्यावरती लोक उभे राहतील.
90% बॅरिकेड,
आणि कसं असतं, नवीन वासरं असतात, ती उडीवर क्रॉस जातात, पण ते फाकण्याची शक्यता असतं. त्या मातीमुळे ते फाकणार पण नाही, सरळच येतील. कोणाच्या वासराचा नुकसान वगैरे होणार नाही, हां त्रास नाही होणार.
कोणाला त्रास होणार नाही.
त्या हेतूने आम्ही ते मेहनत करतो आहे. प्रथम तर गावकऱ्यांचे मी आभार मानेन का एवढी मोठी जिम्मेदारी माझ्या खांद्यावर दिली, कारण आमचा गाव खूप मोठा आहे. 5 पाडे बोलला तर मोठी देसाईची एक गावा एवढी आहे आणि एवढ्या 5 पाड्यांची जिम्मेदारी माझ्या खांद्यावर दिली, म्हणून मी त्यांचे परत एकदा खूप खूप आभार मानतो. कालच बसून आम्ही रचना केली, 5 मुख्य माणसं असतील, 5 मुख्य होलेंडर सांभाळणारे माणसं असतील आणि त्यांच्या हाताखाली प्रत्येकाच्या हाताखाली 9-9 लोक आहेत, म्हणजे एक माणसाला 9 लोक, 5 जण असतील. त्यांना आम्ही कामं वाटप करून देणार, तुम्ही एवढी एरिया सांभाळायची, तुम्ही तेवढी एरिया सांभाळायची.
दादा, शर्यत आपली जी आहे सावली मैदानामध्ये तर होते आहे, परंतु शर्यत एक्झॅक्ट कुठे होणार आहे, कुठल्या प्रकारे होणार आहेत आणि कशा निमित्ताने होणार आहे?
आपला निमित्त तर हाच आहे, तलेश्वर यात्रेनिमित्ताने होणार आहे. आणि जी शर्यत सुटणारी जागा आहे ती मोठी देसाईची साईट असेल आणि सुताची साईट आहे ती पडले गावाचा एंड आहे. म्हणजे मोठ्या देसाईकडनं सुटणार आणि पडल्याच्या तिकडे येणार असेल.
ते आपल्या फाटीचं अंतर किती असते?
पल्ला कसा असणार आहे?
पल्ला असते कुठे 1100 असते. आपल्या फाटीचं अंतर किती असते?
पल्ला कसा असणार आहे?
पल्ला
1150च आहे पल्ला.
11.5.
पण कसं आहे, जर जास्तच गर्दी झाली, छोटे असतील तर आपण त्याच्यासाठी 3 लाईन मारलेले आहेत.
ओके.
छोटी वासरं असतात घरगुती वगैरे, त्यांना आपण पूर्ण सोडणार. सट्टेवाल्यांचा मोठा इश्यू प्रत्येक अड्ड्यात असतो.
बरोबर.
आता तुम्ही बघालच, 2 दिवसावर आला आहे आपला अड्डा, सट्टेवाले तुम्हाला दिसणारच नाही, देसाई गावाची शिस्त दिसणार तुम्हाला तिथे. आणि खास करून आम्ही मेहनत करतोय का देसाई गावाचं नाव व्हावं आणि जे सट्टेवाले आहेत किंवा अजून काही लोक आहेत, 2-3 अड्ड्यांना मागे गेलेलो तर त्या अड्ड्यांचं नाव नाही घेत. माझा स्वतःचा बैल पळाला गेलेला, तो मला माझा बैल दिसत नाही. जिथे बॅरिगेट संपले ना तिथे सर्व चोकअप, बैलाने पळाचा कुठून बैलाला समजत नाही. बैलांकडे म्हणजे काय, बैल बांधायला वगैरे भरपूर जागा केलेली आहे. क्रिकेटचे मैदान, मग आजूबाजूचे शेतजमीन, सर्व JCB लावून 4-5 दिवस JCB लावून आम्ही ती एका साईडला बैलांसाठी केलेली आहे आणि दुसऱ्या साईडला जी फोर व्हीलर्स येतील, बैलांचे मालक, प्रेक्षक, त्यांच्यासाठी दुसऱ्या साईडला आम्ही जागा बनवलेली आहे.
दादा, 4 पॉईंट आहेत मैदानामध्ये येण्यासाठी, तर 4 पॉईंट म्हटले तर कसं यायचं, काय यायचं ते सविस्तर सांगा आणि पार्किंगची व्यवस्था कशी असणार आहे?
4 पॉईंट म्हणजे एक आहे पनवेलवाले आणि भिवंडीवाले, ते येतील कल्याण फाटा शिलफाटा मार्गे. शिलफाट्यावरनं आपण खार्डी मार्गे आला तर आमचं एक ती तावशी म्हणून बोलतात, तिथून तो जुना रस्ता आहे, तिथून येणाऱ्यांना एक मैदान आहे क्रिकेटचा, मोठे देसाईवाल्यांचा क्रिकेटचा मैदान आहे, त्याच्यात ते राहतील. आणि बाकीचे जे कल्याण डोंबिवलीची लोकं येतील, परत अंबरनाथ बदलापूरची येतील, त्यांच्यासाठी इकडनं 3 रस्ते आहेत. एक तर पडलेगाव मुख्य रस्ता, दुसरा शालूला टचच आहे शालूच्या बाजून, आणि तिसरा देसाई गाव बैलजोडी आहे तिथून आहे. 3 रस्ते ते मैदानातच जातात आणि एक तिकडनं, 4 रस्ते असतील.
तर दादा, आपलं मैदान इतकं सुंदर तुम्ही बनवलेलं आहे, तर तिथे स्क्रीन वगैरे किती असतील
8 बाय 12च्या 2 स्क्रीन आहेत. एक स्क्रीन ते आमच्या स्टेजच्या मागे एक शेतात पूर्ण सावली आहे, तिथे लागेल. तिथे लावली म्हणजे थकलेले वगैरे असतील, कोणी जेवायला बसेल, ते लोक तिथे बघतील, बसून आनंद घेतील त्या स्क्रीनचा. आणि एक क्रिकेटच्या मैदानात असेल तिथे हां बाहेर तिथे स्टेज आहेच ऑलरेडी, त्या स्टेजमध्ये बसवणार तर क्रिकेटचा अख्खा मैदान, त्याच्यात बैलं पण असतात, मग ती लोकं तिथूनच त्याचा आनंद घेतील.
बाहेर?
ओके दादा, आता मला सांगा की मैदानामध्ये जी प्रमुख भूमिका बजावणारी लोक आहे, म्हणजे झेंडा पंचापासून ते सुट्टी मेकर जे असतात, जे हुशार असतात, कोण कोण असणार आहे, कसे असणार आहे, त्यांना बॅकअप कोण कोण असणार आहे? म्हणजे जी सुट्टी करणारी मंडळी आहेत, जे हुशारवाले आहेत किंवा जे झेंडा पंच आहेत, त्यांच्यावरती काय अशी जबाबदारी असणार आहे आणि त्याच्याबरोबर जो देवदगड आपल्याला बघायचा आहे तर तिचे काय विशेष लक्ष असणार आहे?
लक्ष म्हणजे जे जुने जाणकार आहेत, आता आपण बोलतो 51 वर्ष, तर माझ्या जन्माच्या अगोदरपासूनचा अड्डा आहे आणि तेव्हापासनं जे शर्ती करतात तेव्हापासनंचे जे हुशार बोलणारे किंवा झेंडा दाखवणारे किंवा सुतावला निर्णय देणारे सर्व आहेत ती लोकं, ती त्या जिम्मेदाऱ्या त्यांनाच दिलेल्या आहेत. फक्त काय का 2 तास हे राहतील, परत ते थोडं आराम करायला गेल्यावर दुसरे त्यांच्या जागेवर येतील, असा अल्टरनेट केलेला आहे.
बरोबर.
सुतावर आम्ही 8 का 9 लोकं नेमलेली आहेत, म्हणजे थोडा थोडा टायमाटायमात बदली होत राहतील ते लोक.
आणि दादा, आता आपला मानाचा अड्डा आहे, 51 वर्षात पदार्पण झाले, तर बाहेरून पण खूप गाड्या येतील, घाटावरून येतील, सातारा, पुणा, कराड, इकडून तिकडून जेवढ्या गाड्या येतील, मग त्यांची राहण्याची खाण्यापिण्याची सोय केली आहे का?
ॲक्च्युली त्यांचं राहण्याचं खाण्याचं कसं असतं, आता आपण पण घाटावर जातो.
बरोबर,
आता मी जातो तर माझा जिथे मी बैल ठेवतो तिथे जातो, मग आपली सोय तिथे असतं. आपला तर आपणच नेतो सर्व. आणि बाकीचे हॉटेल लॉज असतात, तर आपल्या भागात तर लॉज खूपच आहेत.
खूप आहे.
आणि जर कोणालाच अशी कोणाची त्यांची ओळख नसेल, आपले घाटावरचे बंधू लोक असतील आपले, त्यांची कुठे ओळख नसेल तर तुम्ही बघता इथे माझ्याकडे भरपूर जागा आहे, सर्वांना इथे राहण्याची फ्रीमध्ये सुविधा आहे.
बरोबर.
दादा, जसं आता तुम्ही बोललात की घाटावरून पण मंडळी येतील, विशेषतः म्हणजे जी नामवंत मंडळी आहे, गौतम भाईंचं पण एक स्टेटमेंट होतं की मैदानाला मी आवर्जून हजेरी लावणार, त्याचबरोबर निंबाळकर सर, अजून प्रतिष्ठित व्यक्ती पण येणार आहे, काय नियोजन असणार आहे?
हो, तर त्यांचेच इकडली मोठी मोठी शेठ लोकं इकडली पण त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ते लोक तिथेच जातील.
बरोबर,
आणि जर तिथे नाही जाता आपल्याकडे आले तर आपणसुद्धा त्यांना लॉज वगैरे राहण्याची सुविधा नक्कीच करून देणार. माझ्याकडे पण AC room वगैरे वरती आहे, मोठे मोठे रूम आहेत.
ओके,
तर भाऊ या नात्याने आपण ते पण करू.
तर दादा, सुतावरती आपले प्रेक्षक असतात, म्हणजे बैल सुटल्यावरती सुतावरती असतात, तर सुतावरती कधी कधी निकाल द्यायला अवघड होतो, तर तुम्ही काय सुतावरती काय असं नियोजन केलं आहे?
विशेष नियोजन.
सुतावरती जे आमचे पंच आहेत, सुतावरचे पंच तिथे 2 असतील, एक झेंडावाला असेल आणि गर्दी तर करून देणारच नाही, कारण त्यांना सिक्युरिटी म्हणून आम्ही या 5 तुकड्या नेमलेल्या आहेत 9-9 लोकांच्या. त्याच्यातून एक तुकडी तिथे असेल, म्हणजे तिथे काय गडबड आम्ही होऊन देणारच नाही.
आणि दादा, आपल्या घाटावरून एवढ्या गाड्या येणार आहेत, मग त्यांची पार्किंग वगैरे तुम्ही केली आहे का त्याची सुविधा?
पूर्ण सुविधा केली. आता तुम्ही जाऊन बघितलं किती मैदानं, किती शेतं, आज तर मोठी मोठी एक एक एकरची शेती आम्ही लेवल केली, ती पार्किंगसाठीच केलेली आहे.
ओके दादा, मला एक गोष्ट सांगा की आता म्हणजे हे झालं आता सगळं मैदानाचं, पण कधी कधी इमर्जन्सी होते, अशा वेळेला तातडीची मदत लागते, ॲम्ब्युलन्स व्यवस्था किंवा पशुवैद्यकीय अधिकारी यांची काय मांदियाळी असणार आहे इथे?
अड्डा आहे तिथे कोणाच्या ना कोणाच्या काय ना काय थोडंसं मार लागतोच, काय ना काय चालू असतं. त्याच्यासाठी आम्ही काय केलं आहे, आपला इथे मेन रोडला जीवदानी हॉस्पिटल आहे, त्याच्यातर्फे आपण एक तिथे ॲम्ब्युलन्स ठेवणार आहे आणि एक छोटासा हॉस्पिटल पण आहे तिथे, एक बेडचा इमर्जन्सी लावणार. जर कोणाच्या खर्चडला वगैरे काय केला तर तिथल्या तिथे आपण त्याचा उपचार करणार. पण मेजर मार असेल, जास्त असेल तर ॲम्ब्युलन्समध्ये तो आपण जीवदानी हॉस्पिटलमध्ये आणणार.
ओके. ओके.
तर दादा, आता आपला 26 जानेवारीचा अड्डा ज्या दिवशी डिक्लेअर झाला की हा अड्डा हा होणार आहे यावेळेस, तर तेव्हापासून आत्तापर्यंत छकडेवाल्यांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
आता जेव्हा आम्ही आमंत्रण करायला माझ्या 5 पाड्यातली लोकं जात होती सर्व, तेव्हा सर्व शेकडेवाल्यांनी आम्हाला शब्द दिला का आम्ही 26 जानेवारीला तुमच्याच अड्ड्यात येणार, एकच अड्ड्यात येणार, बाकी कोणी कुठेही ठेवू दे. आणि तो शब्द प्रत्येक शेकडेवाल्याने पाळला.
ओके
तो राहुल भाई असो, संदीप भाई असो, जयेश पाटील असो, सर्वांनीच आपल्या इथे नावं पण दिली आणि सर्वांच्या शर्यती पण जमल्या. फक्त आता एक मथुरची शर्यत जमाची राहिली, आता तुम्हाला दाखवला का त्याचा पण नाव पडला.
बरोबर
तर दादा, आपलं ओपनिंग किती वाजता ना सकाळी अड्ड्याची?
आता ओपनिंग कशी आहे बघा, सकाळी 7 वाजता भटजी येणार आहे. मला तर नाही वाटत कुठल्या अड्ड्यात असं झालं असेल.
हां.
बरोबर.
भटजी कशासाठी, तर काय ते कुठला जमिनीचा रागदोष असेल, कोणाच्या मार नाही लागला पाहिजे, माणसाच्या सोडा बैलाच्या पण नाही लागला पाहिजे, तो पण शंकराचा नंदी आहे. म्हणून मी भटजीला पण सांगितलं आहे का सकाळी ये, काय त्या जमिनीचं पूजन कर, तिला मान म्हणता दे, आपला तलेश्वराच्या तिथे पूजा करणार. 7च्या नंतर मग 9 वाजता आम्ही ग्रामस्थ जमा होतील ते
ओके. दादा, मला एक गोष्ट सांगा, आत्तापर्यंत म्हणजे मैदानात आता तुम्ही हे तर सगळ्या गोष्टी बोलल्यात, मैदानाचं एक्झॅक्ट काम, कारण का आता मी जाऊन आलो, दोन्ही साईडला विशेष बघतोय, अचानक फाटी सुटली तर बैल कुठेही जाऊ शकतात, तिथे मातीचे ढिगारे हे केलेत, काय एक्झॅक्ट ते
सुट्टीला ना.
सुट्टीच्या इथे?
ते तुम्ही आता बघितले ते ढिगारे आहेत, कारण ते आत्ता हैवाने टाकलेले आहेत.
हम्म, हम्म,
पण ते थोड्या उद्या याल तर तुम्हाला ते ढिगारे नाही दिसणार.
हम्म.
असा एक पार्टिशनसारखा बांध असेल, म्हणजे बैल सुटला चकळला तरी तिथून क्रॉस नाही करू शकत, त्याला सरळच येणं आहे.
ओके, बरोबर. ओके.
आता दादा तुम्ही एवढा मोठा पुढाकार घेतलाय, तर त्या पुढाकारासाठी तुम्हाला गावाचा कितपत प्रतिसाद आहे?
नक्कीच गावाचा प्रतिसाद आहे म्हणून ते एवढा मी कामधंदे सोडून त्या अड्ड्याच्या मागे आहे. कारण गाव आमचा पाची पाडे एकत्र निर्णय घेतात काहीही करायचं असेल तर, आणि गावाचा साथ आहे म्हणून आता माझ्या खांद्यावर एवढी मोठी पाच पाड्यांनी स्वतःहून जिम्मेदारी टाकलेली आहे.
दादा, मैदानाचे स्वरूप तुम्ही आम्ही आता बघितलं, पण मैदानाच्या आजूबाजूला अशा कुठल्या नदी, नाले, विहीर, ओढे अशा काही धोकादायक गोष्टी आहेत का?
नाही, नदी नाले नाही.
Yes, okay.
जसं तुम्हाला तुमच्या गावाचा सपोर्ट आहे, प्रतिसाद आहे, तसा तुमच्या घरून तुम्हाला प्रतिसाद आहे का?
हो, कारण मी आज शर्यती नाही करत. मी बहुतेक 18-19 वर्षापासून बैलं पाळतो आहे. कारण फक्त ती शर्यतीची नव्हती, आता शर्यती म्हणजे लिगल झाल्यात, तर मग आता शर्यती करतो.
दादा, मला एक सांगा, संघटनेच्या नियमानुसार नोंदणी कशा प्रकारे असणार आहेत?
नोंदणी तर आपण ऑनलाईन नाही केली, तिथे 9 वाजल्यापासून चालू होतील, तर 1 वाजेपर्यंत नावनोंदणी असेल, त्याच्यानंतर नावनोंदणी नाही ठेवणार आपण.
आपली पहिली शर्यत एक्झॅक्ट किती वाजेपर्यंत सुटेल दादा?
आमची तर इच्छा आहे 9 वाजता ओपनिंग झाल्यापासून चालू व्हायला पाहिजे. ऑलरेडी माझी शर्यत जमली, मी माझ्या 2 जमल्यात. मी माझ्या ज्यांच्याशी जमलेल्या शर्यती आहेत त्यांना रिक्वेस्ट करेन का बाबा 10च्या आत आपली शर्यत गेली तर बरं होईल, कारण दुसरी करायला पण वेळ भेटेल आणि आमच्या खांद्यावर ही जिम्मेदारी पण आहे.
बरोबर. आणि दादा एवढ्या आपण शर्यती मोठ्या मोठ्या ज्या शर्यती जमतात त्या सुटायला खूप वेळ लागतो, अंधार होतो.
अड्ड्यात
मग कधी कधी जमलेली शर्यत एक महिना आधी शर्यत जमलेली असते ती सुद्धा कॅन्सल करायला लागते अंधारामुळे. मग त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार? ती शर्यत कितपर्यंत सुटायला पाहिजे, किती वाजेपर्यंत?
व्हॉट्सअपद्वारे ज्या जमलेल्या आहेत त्या 1च्या अगोदर सर्व संपायला पाहिजेत, मग त्या टेबलवर जमणाऱ्या आहेत त्या चालू होतील, कारण तिथे शर्यती राहतीलच असा माझा अनुमान आहे. कारण आता व्हॉट्सअपलाच मेन मेन शर्यती जमलेल्या आहेत, बऱ्याचशा शर्यती जमल्यात.
बरोबर.
ओके दादा, कधी कधी ह्या शर्यती आपण आता बोलतो, पण कधी कधी बैल आपल्या सुट्टीला जेव्हा जातो, उदाहरणार्थ 11 वाजता गेला तर त्याचा नंबर येतो 3 वाजता, 4 वाजता.
सर्वात मोठा तोच विषय आहे. त्याच्यासाठी पण आम्ही काय नियोजन केलं आहे का, कसं असतं लोटच्या लोट जातात, ते 1 नंबरला गेली तर यांची जाते 10 नंबरला, मग ते काय एखादे घुसतं, मग त्यांना ते सोडणाऱ्यांना पण त्रास होतो. तर आम्ही काय नियोजन केलं आहे का जिथे बैलं झुकतात तिथून तुमची गाडी आली तर तुमचा प्रतिस्पर्धी आला पाहिजे, तेव्हाच गाडी सोडणार आम्ही. म्हणजे जोड्या जोड्याने जातील आणि जोड्या जोड्याने येतील, त्यांना टोकन देणार आम्ही.
बरोबर. ओके.
तर दादा, आता शर्ती असल्या की कधी कधी काय होतो की फेरे पण मारतात, मग फेरे मारले की शर्ती सुटायला वेळ लागतो.
नाही, 26 जानेवारीला फेऱ्याला चान्सच नाही. अड्डा दाखवायला सुद्धा 10 वाजेपर्यंतच चान्स आहे, त्याच्यानंतर नाही आहे.
हां. नाव नोंदणी किती वाजेपर्यंत चालू राहील?
1 वाजेपर्यंत बंद.
1च्या नंतर बंद.
निकाल पंच किती जण असणार आहेत एकूण?
ॲक्च्युली आम्ही ते 8 नेमलेले आहेत, त्याच्यातून 2-2 तासाला बदली होतील, 2-2 राहतील, एक झेंडेवाला राहील, निकाल पंच 2. त्यांना नाही जमलं कधी असतं क्रिटिकल विषय, ते मग तिसऱ्या अंपरकडे जातील.
ओके ओके ओके.
तिथे पण आमची 2 लोकं असतील तिसऱ्या अंपर म्हणून.
ओके
त्यांना पण जर वाटलं काहीतरी याच्यात नाही जमत तर आपले ठाण्याची कमिटी आहे, त्या कमिटीला बोलवण्यात येईल, ते कमिटी निर्णय देईल.
ओके ओके. झेंडा पंच म्हणून प्रामुख्याने गावातली कोण व्यक्ती बघणार आहे?
कालूराम म्हणून आहे.
ओके. आणि वातावरण चांगलं राहावं ह्याच्यासाठी विशेष आकर्षण काय असणार आहे ह्या अड्ड्यामधलं?
वातावरण चांगलं राहण्यासाठी आपल्याला पोलिसांचा प्रोटेक्शन पण आहे. स्वतः सिनियर साहेब काल येऊन गेले, ते बोलले तुम्हाला 10 नाही 15 पोलीस देतो, तर वातावरण खराब होणारच नाही. आणि ऑलरेडी आमच्या गावाची एवढी एक आहे, मी काल 150 टी शर्ट आणलेत, हॉलेंडर 150 असतील तिथे.
ओके. दादा, मैदानाची परवानगी एक्झॅक्ट कशी घेण्यात आली?
परवानगी घेण्यासाठी माझा भाऊ फिरत होता, जयेश म्हात्रे, त्यांनीच काढलेलं आहे तो परमिशन पूर्ण त्याला धावपळ त्यांनीच केली ती.
ओके. दादा, मैदान तुम्ही घेतलंय, पण हे सगळं करता करता एक जबाबदारी आहे, ती काय जबाबदारी?
जबाबदारी तर खूप मोठी आहे, पण मला तेवढं दर्पण घ्यायची काही गरज नाही आहे, कारण माझ्या गावात जुने शेकडेस्वार मोठे मोठे आहेत. विष्णुमाया भोईर असतील, अजून मोरेश्वर आहे, असे भरपूर शेकडेस्वार आहेत आणि ते मला मदत करतील या 26 जानेवारीच्या दिवशी.
ओके. ओके. तर दादा, शेवटचाच माझा प्रश्न, जी बैलगाडा शर्यत होते आता, तर अख्ख्या जनतेला ह्या परत मी तो प्रश्न घेतोय, ह्या बैलगाडा प्रेमिक रसिकांना काय आव्हान कराल की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने ह्या मैदानाला उपस्थित राहा आणि ह्या मैदानाची शोभा वाढवा?
सर्व बैलगाडा मालकांनी परत ज्यांना बघण्याची आवड आहे, शौक आहे, त्यांनी सर्वांनी यावा, येऊन आमच्या सावली.
तर दादा तुम्ही ह्या महाराष्ट्राच्या जनतेला काय आव्हान करू शकता की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही ह्या मैदानात या आणि या मैदानाचा आस्वाद घ्या, काय बोलताय?
महाराष्ट्रातल्या जनतेला मी हेच आवाहन करेन की या माझ्या पारंपरिक मैदानाचा, सावली मैदानाचा आनंद घ्या. कुठल्याही प्रकारचा वादविवाद करू नका. धन्यवाद.